सर्व मान्यवर, पीडब्ल्यूडीचे अधिकारी, ठेकेदार, नारायणगावमध्ये ग्रामस्थ, विशेषतः जिथून रस्ता होणार आहे तिथले सर्व बाजारपेठेतले व्यापारी, पत्रकार बंधूंनो, आज आपण ह्या शासनाच्या वतीने सहा कोटी रुपयाचा निधीचा जो कॉन्क्रिटीकरण मुख्य आपल्या रस्त्यातून होणार आहे त्याची चर्चा करण्यासाठी आपण इथं बसलेलो आहे.
थांबा ना, आमदार बोलतात ते. कुठे?
त्याचं भूमिपूजन मंत्री महोदयांच्या हस्ते आपण गेल्या महिन्यामध्ये आपण तिथे केलेलं आहे. आता कामाला प्रत्यक्षात सुरुवात करायची आणि कामाला सुरुवात करत असताना लोकांचं हित जोपासणं, यामध्ये प्रत्येक गावातल्या, म्हणजे नारायणगावच नाही, जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये तिथं काहीतरी वेगळं वळण लागून त्याची बाधा सर्वसामान्य नागरिकांवर येणार नाही याची काळजी मी आजपर्यंत घेतलेली आहे. या एस टी स्टँडच्या चौकापासून तर थेट खोडदपर्यंत त्याचं रस्त्याचं काम चालू आहे. चौदा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला, त्याचं काम सुरुवात केलेलं आहे. नारायणगाव ते कथे डायग्नोस्टिक पर्यंत आपलं कॉन्क्रिटीकरण त्याच्यामध्ये करायचंय. त्याचं खासदार साहेबांना आम्ही भूमिपूजन भूमिपूजन केलं. पण पहिलं काम आता वारुवाडीचं करायचं ते हाती घेतले, कॉन्ट्रॅक्टर तेच आहेत. तिथे काही लेंथ कमी पडली, तिथली लेंथ आपण वाढवली आणि तो रस्ता अत्यंत चांगला झाला हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तिथं पण अडचणी आल्या, पण तिथल्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊन, शाळेचे जे कारभारी असतील त्यांना विश्वासात घेऊन तो रस्ता आपण अत्यंत चांगला केला. आता खोडदपासून जो रस्ता येणार आहे तर त्याच्यामध्ये जे काही सेव्हिंग होत आहे त्या रस्त्यातूनच वाढवून तो रस्ता आपण कॉन्क्रीट करण्याचा आपण करणार आहोत. मी तिथल्या व्यापाऱ्यांशी मीटिंग घेतली, त्यांचं काय काय मत आहे ते जाणून घेतलं, त्याची लेवल डाऊन करायची एका ठिकाणी म्हटली ती आपण केली. त्यांचंही कोणाचं नुकसान होणार नाही, पण त्या रस्त्याचा त्यांना फायदा कसा होईल ते समजून सांगितलं. नऊ मीटरच्या रुंदीकरणाच्या रस्त्यासह एक मीटर जिथं गटर होणार तो पण रस्त्यामध्ये आपण लेवलला घेणार की जेणेकरून त्यांच्या दुकानाला आणि त्यांच्या व्यापाराने व्यवसायाला काही तोटा होणार नाही, उलट त्यांना अधिकचा फायदा होईल, अशा प्रकारचा तिथे निर्णय घेतला आणि तेही काम आपण करणारच आहे. पण अनेक असे जे कामं असतात या गावात आजपर्यंत अनेक कामं केली, ग्रामपंचायतने केले, जिल्हा परिषद सदस्यांनी केली. आजची जी मीटिंग बसली, काल एक मीटिंग झाली, वास्तविक अशा दोन दोन मीटिंग होणं काय चांगलं नाहीये. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं गट तट राजकारण येता कामा नये.
जेव्हा हा रस्ता मंजूर झाला आणि मंत्री महोदय आपल्या तालुक्यात आशाताईंच्या वाढदिवसाला तिथे येणार, तेव्हा संतोष नानांनी मला फोन केला की आपल्याला मंत्री महोदय तिथं करू. म्हणलं वा, मंत्री महोदय तिथं करू आपण, आपण काय त्याला विरोध केलेला नाही, उलट चांगलं आहे, शासनाच्या याचा एक भाग आहे. अजितदादांच्या माध्यमातून आम्ही जरी त्याचं काम करत असलो तरी त्या खात्याचे मंत्री ते रवींद्र चव्हाण साहेब ते येतात स्वतः. अजूनही काय आपल्याला काम मागायचं असेल तर चव्हाण साहेबांकडे आपण मागू शकतो की जेणेकरून आपल्या पदरात ते पडेल. त्या दिवशी भूमिपूजन झालं. नंतर रस्ता काम चालू करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला गाळाधारकांचं किती अतिक्रमण होते, त्यांचं मत काय आहे, याची कोऑर्डिनेशन बैठक घ्यायला पाहिजे आणि सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन पुढे जायला पाहिजे. ह्या मताचं मी होतो तेव्हा मी पहिला फोन बाबू भाटेला केला आणि सव्वीस तारखेला सव्वीस जानेवारीला आपली मीटिंग ठरली होती. पण सव्वीस जानेवारीला काही सगळ्या झेंडावंदन त्याच्या कार्यक्रमानुसार ती मीटिंग काही झाली नाही. पण तिच्यानंतरची जी मीटिंग ठरवायची होती, आता मंगळवार बुधवारचा आमचा कॅबिनेटचा आणि आज आमच्या पक्षाच्या मीटिंगचा तो दिवस असतोच, म्हणून ही पण मीटिंग समन्वयाने ठरल्या पाहिजे होती, ती परस्पर ठरली. ठरली तर झाली, काय बोललेत काय मी जरा त्या बातम्यांच्या माध्यमातून जरी ऐकलं असेल तरी आपल्याला सगळ्यांचा समन्वय ठेवून लोकांच्या हिताला बाधा पोचणार नाही या दृष्टिकोनातून रस्ता कॅपला केला पाहिजे. या रस्त्यातून सांडपाणी आणि पावसाचं पाणी वाहण्यासाठी लेवल्स कशा काढायच्या ते ठेकेदारांनी अधिकाऱ्यांनी इथं सांगितलेलं आहे. या रस्त्याच्या खालून नवीन पुन्हा एकदा पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनसाठी आपल्याला ती योजना करायला लागणार आहे. आणि म्हणून या गावातला प्रत्येक नागरिक जो असेल, ग्रामपंचायत असेल, यांना बरोबरीने घेऊन पुढे जाण्यासाठी दृष्टिकोनातून आपलं काम केलं पाहिजे. या गावात अनेक नेते मंडळी काम करतात, पण एक चित्र बिंबवलं जातं की आमदार या गावासाठी काहीच करत नाही. अनेक कामं करतो आपण, करतोय, मागणी करतात, भरपूर कामं केलेली आहेत, भविष्यातही करत राहणार आहे, पण आम्हीच करतो तेच खरं असं या गावात इथून पुढे चालणार नाही. समन्वयाने पुढे जायचंय. झाली ग्रामपंचायतीची निवडणूक झाली, विश्वासाने तुम्हाला सगळ्यांना निवडून दिलेलं आहे, पण आता लोकांनी ज्या विश्वासाने दिले ते विश्वासाला पात्र राहून आपण सगळेजण एकत्रितपणे काम करून पुढे जाण्याची भूमिका आपली ही असली पाहिजे. नाही तर मी म्हणेल तसंच, बाकीच्यांचं कोणाचं ऐकायच नाही, विश्वासात घ्यायचंच नाही, असं चालणार नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे जायचं. शेवटी करतोय आपण कोणासाठी? या लोकांसाठी करतोय. आणि एखाद्या विकासाचं काम त्यांच्या जीवावर जर भेटणार असेल तर ते करण्यात काय अर्थ आहे का? अजिबात नाही. सर्वांना बरोबरीने घेऊन काहीच आपलं करायचं असेल, रुंदात रुंद रस्ता, कोणाचंही पक्क बांधकाम न पाडता आपल्याला कशा पद्धतीने पुढे जाता येईल या दृष्टिकोनातून साधक बाधक चर्चा ठेकेदाराने सांगितली, अधिकाऱ्यांनी सांगितली. मला याची कल्पना आहे, रायकर साहेबांनी जे सांगितलं की स्टेट हायवे जेव्हा नोटिफाईड होतो तेव्हा त्याची डिस्टन्स किती किती असतात. पण ह्या नारायणगावमध्ये वीस पंचवीस वर्षापासून ह्या रस्त्यालगतची बांधकाम आहे. ग्रामीण मार्गाचा दर्जा पकडला आणि त्याची जरी बघितली तरी त्याच्यामध्ये अतिक्रमण हे आहेच आहे. पण ते अतिक्रमण जरी असली, गावाने जरी त्याला ग्रामपंचायतीने परमिशन दिली असली, ग्रामपंचायतला परमिशन देण्याचा अधिकार नसला, टाउन प्लॅनिंगकडून घेता असलं तरी आता ते राहती घर आहे, तिथं पक्के बांधकामाचे दुकान आहे. ही न पडता त्या त्या रुंदीमध्ये कशा पद्धतीने शासनाचा पैसा खर्च केला जाईल ह्या दृष्टिकोनातून ह्या रस्त्यात सर्वच इथले प्रमुख जे लोक असतील, इथं जे बसले असतील किंवा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असतील, त्यांचे जे कारभारी असतील, या सगळ्यांनी मिळून त्याची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. ह्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या संबंधित विभागाच्या अधिकारी आणि ठेकेदाराला हे माझे आदेश आहेत. पक्क बांधकाम कोणाचंही तोडता कामा नये. आणि या मीटिंगमध्ये तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आदेश केल्यानंतर तो शासनाचा निधी कसा खर्च करायचा आहे त्या पद्धतीने अधिकाऱ्यांनी आत्ता आदेश केल्याप्रमाणे त्यांनी पुढे ते करावं. शेवटी ह्या सगळ्या गोष्टीतून पुढे जात असताना माझी सर्व गाव ग्रामस्थांना त्यांना विनंती आहे की गावचं कुठलंही काम असतं तुम्ही मला कधीही बोलवा, मी या गावातलाच एक सुपुत्र आहे. जेव्हा जेव्हा मला बोलवाल, किती काय बैठका असेल, कधी कधी तर काही लोकांनी गावच्या विकासासाठी कामासाठी माझ्याकडे मागणी केल्यानंतर त्या गावाच्या कामासाठी पुढे जात असताना कुठल्याच प्रकारचं ग्रामपंचायतकडून त्या त्यावेळेस सहकार्य झालेलं नव्हतं. पण इथून पुढं ज्या ज्या गोष्टी असतील त्या गाववाल्यांना समोर घेऊन उघडकीस आणणार की मला इथं पैसे द्यायचे, ह्या गाववाल्यांना इथं खर्च करायचे आणि हा खर्च करत असताना अशा प्रकारे अडवणुकीची भूमिका चालणार नाही. व्यापाऱ्यांना कोणाला वेठीस धरून दडपशाही खाली काम करू नका. ही सगळी लोक आपलीच आहेत. इथला कोणीही व्यक्ती कोणी असेल, विरोधी पक्षातला जरी असेल तो काय पाकिस्तानातला नाही. पण जेव्हा काम करत असताना आपण एक दिलाने पुढे जातो तेव्हा एक दिलाने चर्चा करा ना. आता आपल्याला ते देवस्थानचं काम आपण ब वर्गातून त्याच्यावर पैसे आणले. डी के भुजबळ यांचे मी आमदार झाल्यापासून तुम्ही मला मागं लागले, आपण शासनाकडे गेलो तेव्हा ते पैसे आणले का नाही आणले, तुम्ही सत्कार केला का नाही माझा केला, तरी म्हणायचं यांनी काहीच केलं नाही. मला काय वाटत नाही का माझ्या गावाच्या प्रती. आता नदी काठच्या तिकडून आपल्याला रस्ता देवस्थानकडे येण्यासाठी आपल्याला तो रस्ता करायचा, त्यासाठी निधी आणायचा. ह्या कोल्हे मळ्यातला प्रमुख जुन्नर जो मार्ग आहे तो नकाशातला रस्ता नव्हता.
त्या लोकांची जी मागणी होती की तेव्हा आम्ही सहकार्य म्हणून तो रस्ता केला, आता एवढा मोठा रस्ता करतायत तर आम्हाला त्याची भरपाई मिळाली पाहिजे. तो नकाशातला रस्ता नव्हता, त्याचं कॉम्पेन्सेशन म्हणून लँड ॲक्विजिशन करून त्यांना पंचवीस कोटीचे रुपये दिले. हे कोणी दिले? अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी दिलेले आहे. आणि म्हणून हे पैसे जेव्हा दिले तेव्हा जो रोड आता स्टेट नोटिफाईड होणार आहे आणि स्टेट नोटिफाईड तो रोड झाल्यानंतर हा जो आपल्या गावातला रस्ता आहे तो आपल्याला ग्रामपंचायतकडे वाढवायचा आहे. ही सगळ्यांचीच मागणी आहे. म्हणजे इथून पुढचा मेंटेनन्स, इथून पुढच्या सगळ्या गोष्टी आपलं गाव पातळीवर, जिल्हा परिषद पातळीवर, आमदार निधीच्या पातळीवर होईल. त्याला स्टेटचं हे सगळे बंधन आता सांगितलं नाही रायकरांनी, तिथून पुढे काही एवढी राहणार नाही. आता बाहेरचा बायपास झाला, बायपास जेव्हा झाला तेव्हा नॅशनल हायवेला सांगितलं की तुम्ही एकदा या रस्त्याचं काम करून द्या, त्यांनी तेव्हा केलं. नंतर बायपास झाला, आता हा रस्ता पण नॅशनल हायवेतून एक्झिट होणार आहे तो. मग हा रस्ता जेव्हा गावाकडे येईल, गाव असेल, जिल्हा परिषद असेल किंवा आमदार निधी असेल, याच्यातून एवढा मोठा रस्ता होऊ शकत नाही एवढे एकदम सहा कोटी देणं. म्हणून बजेटमधून याला रस्त्याला पैसे आणायचे आणि एकदा हा रस्ता चांगला झाला का तो गावाकडे वळवून त्यामध्ये गाव आणि त्याच्या आपल्या पातळीवर आपण तो चांगल्या पद्धतीने मेंटेन करू शकू, अशा प्रकारचं कार्य आपल्याला करायचं आहे. म्हणून हा जो रस्ता आहे हा स्टेटच्या निधीतून आता होईल, त्याच्यानंतर परत स्टेटचा निधी येणार नाही, आपण आपल्या लेवलला तो करायचा. म्हणून आज हा रस्ता मंजूर केल्यानंतर ही जी टिप्पणी आहे त्या टिप्पणीमध्ये तुमच्या सगळ्यांकडे पण मी ती पाठवायची व्यवस्था करतो. पण रस्ता कोणी मंजूर केला, कशातून मंजूर केला, याच्यात काय काय ट्रीटमेंट धरलेले आहेत, त्यातून आपण नारायणगाव स्टँड पासून चालू केल्यानंतर आपला तिकडं खाली शनिवारच्या बाजारातलं ते डॉक्टरच्या समोर जो ओढा आहे त्याच्यावर पण आपण तो ब्रिज करून तिथपर्यंत तो आपण रस्ता नेणार आहे की जेणेकरून हा रस्ता अत्यंत चांगला होईल. गावकऱ्यांची आणि सगळ्यांची मागणी होती की आपली वेश ही अत्यंत चांगली झाली आणि त्याला साजेशा पुढचा हा रस्ता जो असेल त्या रस्त्याला तेव्हा काळीचा असं दगडी पात जर केला तर ते अत्यंत चांगलं शोभून दिसेल. त्याच्याकरता मंत्री महोदयांना पण त्या दिवशी विनंती केली, मंत्री महोदयांनी त्याच्या सूचना दिल्या. त्याच्यानुसार आपण या रस्त्यामधलं जे सेव्हिंग होतंय ते सेव्हिंगमधून ते स्टोन पेबल्सचं आपण ते काम करतोय. ते स्टोन पेबल्समधून आणि त्याच्यातून काम केल्यानंतर त्याला चांगला उतार असणं, त्याच्यानंतर साफसफाई होण्यासाठी त्याचं व्यवस्थित काम होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि रस्त्याचं काम करत असताना ठीक आहे, आपल्याला असं वाटतं की रहदारीला अडचण नाही व्हायला पाहिजे, व्यापार पेठेला अडचण नाही व्हायला पाहिजे, पण हे कॉन्क्रीटचं काम आहे आणि कॉन्क्रीटचं काम हे ते लेवल मेंटेन करण्यासाठी खोदून होणार आहे. आणि खोदून काम होत असताना पुढच्या एक दोन महिन्यामध्ये त्याच्या अडचणी आपल्याला होणारच आहे, पण त्या अडचणीला दोन महिने आपण सहन केल्यानंतर नंतरचा जो रस्ता होईल तो आयुष्यभर आपल्यासाठी हा अत्यंत चांगला होणार आहे. म्हणून पुढचे पण जे काही गाड्या असतील त्या गाड्यांच्या पलीकडे जरी लाईन असली तरी त्या गाड्यांच्या ओट्यापर्यंत आपल्याला रस्ता कसा नेता येईल, गाड्याला हात न लावता, त्याची आपण काळजी घेऊ. पक्क्या बांधकामाला हात न लावता कसं करता येईल त्याची आपण काळजी घेऊ. शेवटी हा रस्ता अधिकच जेव्हा रुंद होईल तेव्हा व्यवसायाला आजूबाजूला एवढ्या गाड्या लागतात, दुकानात माणूस आला का समोर गाडी लावतो, परत तो रस्त्यात गाडी गेली का ते ट्रॅफिक जाम होतं. अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि आपण सर्वजण माझ्याकडं मागणी केली आणि भविष्यातला हा रस्ता नगर ग्रामपंचायतकडे येत असल्यामुळं या बजेटमधून रस्ता मंजूर करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, विशेषतः अजितदादा पवार आणि बांधकाम मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण या सगळ्यांच्या मदतीमुळे आम्हाला हा रस्ता करण्यामध्ये मंजूर करण्यामध्ये यश प्राप्त झालं. शेवटी तालुक्यात अनेक रस्त्यांना आपण जेव्हा असा निधी देतो, अख्ख्या तालुक्याचे सगळे रस्ते करायचं म्हणलं एवढा निधी पुरणार नाही, पण जुन्नरच्या वाट्याला जे रस्ते येतील त्यात प्राधान्य कशाला द्यायचं, तर आपण पहिले आपल्या नारायणगावला प्राधान्य दिलं, वारुवाडीला दिलं, खोडद रोडला दिलं. हे का, तर आपलं गाव वाढतंय, या गावाची लोकसंख्या, गावचं वाढ ज्या पद्धतीने होईल त्या दृष्टिकोनातून आपलं पुढे जायचं. मला इथल्या गावातल्या प्रत्येक नागरिकाला सांगायचं, गावाची खरी सगळी ताकद कुठली आहे तर आपली तमाशा पंढरी, व्यापारी बाजारपेठ, इथले शैक्षणिक संकुल. पण ही जरी ताकद असली आणि एवढी लोक आपल्या लोकसंख्या गावची वाढतीये, या सगळ्यांना मूलभूत काय असेल तर पाणी पुरवायचं. आणि हे पाण्याचा फ्लो आपल्याला कुठून आहे तर डिंबा डावा कालवातून आहे. या डिंब्या डावा कालवा बारा महिन्यातून दहा महिने चालतो, तेव्हा नारायणगाव वारुले वारुवाडीला एवढं मुबलक पाणी मिळतं. कालवा जर बंद पडला तर तिथून पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये आपले विहिरी, बोरवेल, पाणी पुरवठा ठप्प होताना आपल्याला पाहायला मिळेल. आता काही लोकांचं चाललंय डिंबे ते माणिकडोहला कुकडी नदी सोडायला खालून बोगदा करायचा. तो बोगदा जर झाला तर डिंब्या डाव्या कालवाचं पाणी बंद होईल आणि त्या कालव्याचं पाणी जर बंद झालं तर नारायणगाव वारवडीला एवढ्या लोकसंख्येला पाणी कुठून देणार? हा मूळ आपल्या गावाल्यांचा प्रश्न आहे. आणि हे पाणी या लोकसंख्येला एवढ्या मोठ्या प्रमाणात जर पुरवायचं असेल तर बोगदा व्हावा, पण तळाला नाही, तो वरती व्हायला पाहिजे आणि डिंबा कालवा बंद पडता कामा नये.
या भूमिकेतून मी असेल, वळसे पाटील असेल, ती वाटचाल करतो. पण लोकांच्या हितासाठी काही गोष्टी जर आम्ही करत असेल तर ते निश्चित प्रकारे केले गेले पाहिजे आणि त्याचं आकलन आपल्या सर्वांना असलं पाहिजे. जर यदा कदाचित हा काही कुठल्या पक्षाचा वाद नाही, आपल्या गटातटाचा पण वाद नाही, हा प्रांताचा वाद आहे, आपला आणि खालच्यांचा. जर यदा कदाचित सरकार कोणाचं जरी असलं आणि ते असं करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर नारायणगाव आणि वारुवाडीकरांच्या प्रत्येक ग्रामस्थांना त्याचा आवाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा उचलावा लागणार आहे. आणि मी आता आमदार आहे, योगायोगाने आता आम्ही सत्तेत आलेलो आहे. मी जोपर्यंत तिथं आहे हा बोगदाचा तळाचा प्रकल्प मी कदापि होऊन देणार नाही. आणि आपल्या नारायणगाव आणि वारुवाडीचं पाणी कसं पद्धतीने सुरक्षित राहील त्याच्याकरता आपल्याला ते काम करायचं आहे. मला पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करायचं आहे, मी आहे ना राजकीय वादातून तुम्हाला कोणालाही थोडी सुद्धा तोशी भासून देणार नाही. गावच्या हितासाठी आणि जे जे करता येईल त्यांच्याबरोबर चर्चा करून, मग कोणी असो, कुठल्याही पक्षात जरी असो, त्यांच्याबरोबर विश्वासात घेऊन चर्चा करून आपल्या गावच्या हिताच्या दृष्टिकोनातून मला कार्य करायचंय. आणि माध्यमांच्या द्वारे त्यांनाही आव्हान आहे की बाबांनो, गावचं काम आहे, गावच्या हितातून पुढे जात असताना सगळ्याला विश्वासात घेऊन पुढे चाला. मीच करतो तेच खरं हे इथून पुढे चालणार नाही. सर्वांनी हातात हात घेऊन पुढे जाण्याची भूमिका ठेवावी. माझी तयारी आहे, आपणही सर्वांनी करावं अशी मला सर्वांना विनंती करायची. पुन्हा एकदा आपल्याला विश्वास देतो, रस्ता जेवढा जास्त रुंद करता येईल तेवढा रुंद करणार, पक्क्या बांधकामाला हात लावणार नाही. काही पायऱ्या काही ओटे असतील तर ते काढून आपल्याला पुढे जाण्याशिवाय गत्यंतर नाही. त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं. पुढेही ग्रामपंचायत असेल, ग्रामसेवक असेल, इथले तलाठी सर्कल असतील, सर्वच जण असतील, एक दिलाने एकत्रितपणे पुढे जाऊन या रस्त्याचं काम आपल्याला करायचंय, एवढं या निमित्ताने सांगतो. तुम्ही सर्वांनी इथं जे काही उपस्थित आहेत, तुम्ही पण सगळे व्यापाऱ्यातले, सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझ्यावर प्रेम करणारे जे काही कार्यकर्ते असतील, मकरंद भाऊ तुम्ही असेल, तुम्ही तर काय कोणाची भेटभाट ठेवत नाही, जे योग्य आहे ते योग्य मनाशी कायम तुम्ही काम करतात. तुम्ही पण उभा राहा सगळ्यांनी, या गावच्या रस्त्याचं काम कसं दर्जाने होईल यातून आपण सर्वांनी काम करावं. आणि आणि आता काय थांबण्यात अर्थ नाही. शिवजयंती आहे, यात्रा आहे, यात्रा संपल्यानंतर पुढं पावसाळा चालू होईल, या सगळ्या गोष्टी बाबी आहेत. पण हे रस्त्याचं काम आपल्याला पावसाळ्याच्या आत संपवायचंच आहे. म्हणून या रस्त्याचं काम हे उद्यापासून इथं चालू होईल आणि यात्रेच्या आत कसं संपवता येईल म्हणजे एप्रिल एंडच्या आत त्याच्यासाठी आपण वॉर फुटिंगवर काम करू. त्यासाठी जलद गतीने काम करण्यासाठी ठेकेदार असतील आणि अधिकारी असतील पुढे बांगर, तोपर्यंत सर्वांना विश्वासात घेऊन आणि बोलताना जरा संयमाने बोला सगळ्यांनी, कोणी जरी असेल त्यांच्यावर त्यांच्यावर लोक मदत करतात ना, फक्त त्यांच्यावर जर बोललो तर ते मदत करतील. आणि मला तुम्हाला विनंती करायची, ते म्हणले की चार महिने कामाला लागतील, पण एवढे चार महिने नाही, आपण दोन अडीच महिन्यामध्ये ते काम संपू. ठीक आहे, थोडा अडचण होणार आहे याची मला कल्पना आहे. रोज आपल्याला दुकानात यायचे, दुकान उघडायचे, गिराईक यायचे, गिराईकला लांबून यायचे, तो म्हणून कंटाळा करेल, हे करेल, पण आपल्याला ते सहन करावं लागणार आहे हे आपल्या हितासाठी. तेवढं आपण सहकार्य कराल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही सर्वजण इथं जमलात त्याच्याबद्दल आभार. आणि पुन्हा एकदा सांगतो, कोणावरही बाधा येणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी अतुल बेनके खंबीरपणे तुमच्या पाठीमागे उभा आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय शिवराय.
Audio Jungle. Audio Jungle.